नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे आणि हा फॉर्म भरत असताना कोणत्या चुका करायच्या नाहीत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, ज्यावेळेला तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताय त्याच्या अगोदर तुम्हाला एक ऑफलाईन फॉर्म घ्यायचा आहे आणि हा ऑफलाईन फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे आणि नंतर तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून ते ॲप डाउनलोड करून स्वतः हा फॉर्म भरू शकता किंवा तुमच्या गावातील जे अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे जाऊनसुद्धा तुम्ही हा ऑनलाईन फॉर्म भरू शकता किंवा सेतू सुविधा केंद्र जे आहे त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही हा फॉर्म ऑनलाईन करू शकता. तर मित्रांनो, तिथं गेल्यानंतर ज्यावेळेला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी तुमचा घेतला जातोय त्यावेळेला तुमचं जे नाव आहे ते नाव व्यवस्थित ऑनलाईनला भरलं गेलं आहे का हे पाहायचं आहे. त्याच्यानंतर बँकेचं नाव जे आहे, तुमचं बँक पासबुक ज्या बँकेचं आहे त्या बँकेचं नाव, त्याच्यानंतर IFSC code आणि बँक अकाउंट ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत मित्रांनो. ह्या गोष्टी व्यवस्थित भरल्या गेल्यात का याची काळजी तुम्हालाही करायचं आहे. भरणारे व्यवस्थितच भरणार आहेत, परंतु तरीसुद्धा तुम्हाला या गोष्टीची काळजी करायची आहे. फॉर्म सबमिट करण्या अगोदर तुम्हाला ही सर्व माहिती व्यवस्थित भरली गेली आहे का हे एकदा चेक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, फॉर्म सबमिट केल्यानंतर जी पोचपावती आहे त्या पोचपावतीचा जर तुम्हाला भेटला, त्याने स्क्रीनशॉट मारून दिला तर तो स्क्रीनशॉट तुमच्या मोबाईलवरती व्हॉट्सअपच्या माध्यमातून घ्या किंवा तुम्ही ज्यावेळेला अंगणवाडीमध्ये फॉर्म जमा करताय त्यावेळेला ती जी पोचपावती आहे त्या पोचपावतीवरती आलेला ऑनलाईनचा नंबर टाकून घेण्यास विसरू नका, कारण मित्रांनो हा जो नंबर आहे भविष्यात जाऊन तुमच्या उपयोगाचा होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओतील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.